आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, संगमनेर तालुका, संगमनेर जिल्हा अहमदनगर येथील एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे कांद्याचे बाजारभाव. आज संगमनेरमध्ये कांदा आवक दहा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव एक नंबर कांद्याला पंधराशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपयापर्यंत बाजारभाव हा भेटला होता. तर दोन नंबरचे कांदे एक हजार रुपयापासून चौदाशे रुपये प्रति क्विंटल विकले गेले. तीन नंबर कांद्यांना सहाशे ते नऊशे रुपये, चार नंबर कांदे दोनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत विक्री झाली. एकंदरीतच एक नंबर कांदा हा एकोणवीस रुपये प्रति किलोपर्यंत, पंधरा ते एकोणीस रुपयापर्यंत एक नंबर कांदा प्रति किलोला संगमनेरमध्ये विकला गेलेला आजचा पाहायला मिळाला.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.